काय माझी वाणी मानेल्या संतांशी रंजवू चित्तासी आपुलिया. साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभवे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग, ज्यांना विश्वाची माऊली म्हणून संबोधलं जातं, एवढंच नव्हे तर उपजताच ज्ञानी, म्हणजे जे जन्माला येतानाच तैसी दशेची वाट न पाहता वैसेची गावा न येता बाळपणीच सर्वज्ञता वरी तया ते. म्हणजे आपल्याला जन्माला आल्यानंतर किंवा जगात आल्यानंतर आपण ज्ञान मिळवत असतो, पण उपजताच ज्ञानी हे वर्म जाणोनी आले लोटांगणी चांगदेव. म्हणजे जे उपजताच ज्ञान घेऊन जन्माला आलेले होते नव्हे अवतार तुम्हा अवतार तुम्हा अवतार तुम्हा
अवतार तुम्हा अवतार तुम्हा अवतार तुम्हा धराया कारण. अवतार तुम्हा अवतार तुम्हा अवतार तुम्हा धराया कारण. अवतार तुम्हा अवतार तुम्हा अवतार तुम्हा धराया कारण.
अवतार तुम्हा धराया कारण उद्धाराया जन जड जीवा. पण ज्ञानेश्वर महाराजांचा अवतार कशासाठी? जगत उद्धारा लागी धरीला अवतार, मिरविला बडीवार सिद्धाईचा. आणि अशा प्रकारचे असलेले ज्ञानेश्वर महाराज ज्यांना माऊली म्हणून संबोधलं जातं, आणि अशा या माऊलींचा चार चरणाचा हरिपाठ या प्रकरणातील अभंग आहे. आणि हा अभंग कुणाला पाठ नाही असा इथे माणूस नाही, आणि ज्याला पाठ नाही तो माणूसच नाही. विठ्ठल. सेवेचं प्रयोजन गेली बावीस वर्ष ज्या बाबांचा आपण पुण्यस्मरण करतो, विचार करा, काही माणसं ही जन्माला येतात पण कशासाठी? केले कर्म झाले तेची भोगाले, याच्यासाठी काही आलेले असतात. पण काही जे आलेले असतात ते कशासाठी? ते वाट कृपेची करीतो दिशाच स्नेहे भरितो, जीवातळी अंतर्वितो आपुला जीव. ते जन्माला येतानाच ते वाट कृपेची करीतो, म्हणजे ते कृपेची वाट तयार करतात. दिशेची स्नेहे भरितो, स्नेहाने दिशा भरून गेलेली असते त्यांच्या, आणि जीवातळी अंतर्वितो आपला जीव, म्हणजे जगत कल्याणासाठी ज्यांचा अवतार झालेला असतो अशा प्रकारचे साधू संत. आणि त्या गणनेमध्ये बाबांचा सुद्धा आणि समावेश आपल्याला करावा लागेल, कारण ज्यांनी फक्त देह कष्टविते परोपकारे,
देह कष्टविते परोपकारे, देह कष्टविते परोपकारे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, जगाच्या कल्याणा संतांच्या देह कष्टविते परोपकारे, देह कष्टविते परोपकारे, देह कष्टविते परोपकारे.
जगत कल्याणासाठी या ठिकाणी जन्माला आलेले असतात. आणि म्हणून बाबांचं सुद्धा त्याच प्रकारचं कार्य होतं. बाबांनी संसाराच्या नावे घालवनिया शून्य, वाढत हा पुण्य, धर्म केला हरी भजनीये, धवळले जग चुकविला लाघ. कलिकाळाचा स्वतःचा संसार कधीच केला नाही, पण जगाच्या संसारासाठी मात्र ते अहोरात्र झटत राहिले, शेवटच्या श्वासापर्यंत झटत राहिले आणि शेवटच्या श्वासापर्यंत झटत राहिले. म्हणून त्यांचं नाव या ठिकाणी आज आपण उज्ज्वल करत आहोत. आणि म्हणून अशा प्रकारच्या बाबांच्या पुण्यस्मरणानिमित्ताने आपण या ठिकाणी जमलेले आहोत. आणि म्हणून या ठिकाणी निवडलेला अभंग आहे तो ज्ञानेश्वर महाराजांच्या हरिपाठ या प्रकरणातील अभंग आहे. मग तुम्ही म्हणाल की हरिपाठ या अभंगातील अभंग निवडण्याचं कारण, वास्तविक पाहता हा हरिपाठ म्हणजे नामसंकीर्तन आहे, पण हरिपाठ म्हणजे नामसंकीर्तन आहे म्हणजे ते कमी आहे का? महाराज म्हणतात त्याला कमी म्हणता येणार नाही. वास्तविक पाहता आपल्याला भक्ती मार्गामध्ये गेल्यानंतर अनेक प्रकारचे पंथ, अनेक प्रकारचे संप्रदाय, अनेक प्रकारचे मार्ग हे दिसत असतात. पण महाराज म्हणतात ते ते मार्ग त्या त्या काळामध्ये आणि त्या त्या व्यक्तींसाठी ते योग्य असतात. बघा, ज्या वेळेला ज्ञानेश्वर महाराजांनी चार चारही भावंड आणि या ठिकाणी जगतामध्ये प्रचार करण्यासाठी फिरत आहेत, त्यावेळेला प्रचार करण्यासाठी फिरत असताना ज्ञानेश्वर महाराजांना आणि सांगितलं कोणी, निवृत्तीनाथांनी. निवृत्तीनाथांनी त्यांना सांगितलं की <clears throat> तुला जो परमार्थिक जो अनुभव आहे सिद्धांचा, तो सिद्धांचा अनुभव आणि तू प्रकट कर. आणि म्हणून प्रकट करण्यासाठी माऊलींनी जो ग्रंथ लिहिला त्याचं नाव होतं अमृत अनुभव. अमृत अनुभव हा कशांसाठी आहे? सिद्ध लोकांसाठी आहे. म्हणजे ते परमार्थिक क्षेत्रामध्ये आणि त्यांनी काहीतरी कमवलेलं आहे, म्हणजे ते बद्ध, पामर, मुमुक्षु या अवस्था ओलांडून जे पुढच्या दशेला प्राप्त झालेले आहेत त्यांच्यासाठी अमृत अनुभव आहे. म्हणजे परमार्थात तुम्हाला काय अनुभव आला हे निवृत्तीनाथांनी ज्ञानेश्वर महाराजांना सांगितलं. आणि म्हणून निवृत्तीनाथांना नाथांचं जे आज्ञा आहे त्या आज्ञा पाळून त्यांनी जो ग्रंथ तयार केला त्याचं नाव होतं आणि अमृतानुभव. मग परत निवृत्तीनाथांनी सांगितलं याच्यामध्ये सिद्धांचा उद्धार होईल पण साधकांचा उद्धार कोण करेल? मग साधकांचा उद्धार करण्यासाठी त्यांनी सांगितलं की <clears throat> तू काय कर, ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, वर्णियेली गीतेची टीका, वर्णियेली गीतेची टीका.
ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, वर्णियेली गीतेची टीका, वर्णियेली गीतेची टीका.
ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा. ब्रह्म साम्राज्य दीपिका वर्णियेली गीतेची टीका, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबा माझा. आणि मग त्यासाठी गीतेची निर्मिती झाली. गीतेची निर्मिती झाल्यानंतर त्या ठिकाणी भक्ती करणारे काही एकाच प्रकारचे लोक नसतात, अनेक प्रकारचे लोक असतात. आणि मग अशा प्रकारचे असलेले चौदाशे वर्षाचे तप्ततीर रहिवासी, आणि मग अशा प्रकारचे चौदाशे वर्ष ज्यांनी तप केलं, पण तप करत असताना मात्र ज्या वेळेला आणि त्यांना या गोष्टीचा अभिमान झालेला होता की या ठिकाणी मेलेली माणसं फक्त मीच उठवू शकतो, पण ज्या वेळेला आणि ज्ञानेश्वर महाराजांनी भावंड आणि त्या ठिकाणी चाललेली होती, त्या ठिकाणी गेल्यानंतर रस्त्यात येता येता त्या ठिकाणी <clears throat> आणि मुक्ताबाईने बघितलं त्या ठिकाणी अनेक प्रकारची प्रेत आणि ठेवलेले आहेत आणि येणारे जाणारे माणसं त्या ठिकाणी वाट पाहत आहेत कोणाची तरी. तेव्हा मुक्ताबाईंनी विचारलं की हे काय आहे. त्यावेळेला लोकांनी सांगितलं की अशा प्रकारचे तापीतीर रहिवासी असलेले आणि चांगदेव महाराज ते <clears throat> योग निद्रेमध्ये असतात आणि ज्या वेळेला ते योग निद्रेमधून उठतात त्यावेळेला ते या ठिकाणी येतात आणि योग निद्रेतून उठल्यानंतर या ठिकाणी ते कृपादृष्टीने पाहतात. त्यावेळेला कृपादृष्टीने पाहिल्यानंतर या ठिकाणी ही असलेली प्रेत जिवंत होतात. मग त्यावेळेला मुक्ताबाईंनी सांगितलं की अरे मग त्याच्यासाठी एवढा वेळ थांबण्याची गरज काय. मुक्ताबाईंनी सहज एका कुत्र्याचा हाडूक उचललं, त्या सगळ्या प्रेतांवरून फिरवलं आणि सगळी माणसं जिवंत झाली. हा प्रकार ज्या वेळेला चांगदेव महाराजांच्या लक्षात आला त्यावेळेला मात्र त्यांना आणि या चार भावंडांचा अधिकार कळाला. आणि चमत्कार असल्याशिवाय नमस्कार नसतो. आणि मग आता काय करायचं, यांना भेटायला तर गेलं पाहिजे, ही कोण आहेत? आणि मग कोण आहेत असं ज्या वेळेला त्यांच्या मनामध्ये निर्माण झालं त्यावेळेला त्यांनी काय केलं, यांची आपण भेट घ्यावी, पण भेट घेण्या अगोदर क्षेमकुशल विचारावं म्हणून त्यांनी पत्र पाठवायचं ठरवलं. पण पत्र पाठवायचं ठरवल्यानंतर प्रकार असा झाला की चौदाशे वर्षाचे असलेले चांगदेव महाराज आणि माझी मुक्ताई मुक्ताई दहा वर्षाचं लेकरू, दहा वर्षाचं लेकरू, आणि या दहा वर्षांच्या लेकरांना आपण स्वस्ती श्री कसं काय म्हणावं, श्री कसं काय म्हणावं, बरं श्री नाही म्हणावं तर चिरंजीव तरी कसं काय म्हणावं, कारण आपण त्यांना भेटायला जाणार, त्यांचा उपदेश घेणार आहे. मग श्रीही लिहिता येत नाही आणि चिरंजीवही लिहिता येत नाही, करायचं काय? जोपर्यंत आणि पत्राचा महिना तयार होत नाही लिहिणार कसं? कोरच पत्र पाठवलं आणि कोरं पत्र पाठवल्यानंतर त्या ठिकाणी मुक्ताबाईने ते पत्र पाहिलं आणि पाहिल्यानंतर म्हणायला लागले की चौदाशे वर्षे जगला पण शेवटी कोराच राहिला. माऊली म्हणतात कोरा राहिला तोच बरा झाला, जर अर्धा कच्चा आणि अर्धा पिकलेला राहिला असता तर परिणाम वाईट झाला असता, म्हणून तो कोरा आहे तेच बरं आहे. आणि मग त्या ठिकाणी त्या कोऱ्या असलेल्या कागदावर माऊलींनी ज्यांच्यासाठी पासष्ट ओव्या लिहिल्या तो ग्रंथ कुणासाठी होता? सिद्ध साधक असलेले योगी मुनी त्यांच्यासाठी हा ग्रंथ होता. मग त्यावेळेला निवृत्तीनाथ महाराजांनी आणि ज्ञानदेवांना सांगितलं की ज्ञानदेवा, अरे या ठिकाणी फक्त सिद्ध साधक योगी मुनी एवढेच राहतात असं नाही, सर्वसामान्य माणसं सुद्धा राहतात. मग त्यांचा उद्धार कसा होणार? मग त्यावेळेला माऊलींनी जो ग्रंथ प्रसाद निर्माण केला त्याचं नाव आहे हरिपाठ. विठ्ठल. मग तुम्ही म्हणाल की हा ग्रंथ फक्त संसारी माणसांसाठीच आहे का? कारण महाराज एका ठिकाणी म्हणतात असोनी संसारी, पण असं जरी असलं तरी महाराज म्हणतात अठराही पुराणे
हरे लागे अठराही पुराणे, हरे लागे अठराही पुराणे, हरे लागे अठराही पुराणे.
चहुवेदी दान साहित्याचे कारण,
चहुवेदी दान साहित्याचे कारण,
चहुवेदी दान साहित्याचे कारण,
चहुवेदी दान साहित्याचे कारण.
नुसतं चार वेद सहा शास्त्र एवढंच या हरिपाठाचं वर्णन करतात असं नाही. या हरिपाठाचं वर्णन केल्यानंतर नव्हे, या हरिपाठाचं गुणगान केल्यानंतर नामे तिन्ही लोक उद्धार.
तरती नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक,
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक.
पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक. नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती, नामे तिन्ही लोक उद्धरती.
बरं, नामानेच लोक उद्धरून जातात हे पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक, म्हणजे ज्यांनी पुराणाचा अभ्यास केलेला होता, पुराणावर ग्रंथ लिहिलेले होते असे वाल्मिक महर्षी म्हणतात. पण काही जे साधक होते ते योग याग जप तप चारण मारण तंत्र उच्चाटन अशा आणि अनेक तत्वांचा अभ्यास करत असतात. मग त्यांच्यासाठी हरिपाठ आहे का? एक तत्वी कळा दावे हरी,
एक तत्वी कळा दावी हरी, एक तत्वी कळा दावी हरी.
सात पाच तीन दशकांचा मेळा,
पाच पाच तीन दशकांचा मेळा,
सात पाच तीन दशकांचा मेळा,
पाच तीन दशकांचा
एक तत्वी कळा दावे हरी.
एक तत्वी कळा दावी हरी, एक तत्वी कळा दावी हरी.
आणि मग हे हरिपाठ करण्याचं प्रयोजन सांगितलं आणि त्याची फलश्रुती हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय तेणे मुक्तेचारी.
मुखे देह साधियेल.
आणि अशा प्रकारे या हरिपाठाचं वर्णन करत असताना महाराज म्हणतात की आपल्याला बोध झाला पाहिजे, कारण जोपर्यंत बोध होत नाही तोपर्यंत माणसाला काहीही कळत नाही. आणि मग बोध करण्यासाठीच साधू या ठिकाणी जन्माला आलेले असतात. बघा, जगतामध्ये अनेक प्रकारचे लोक अशा प्रकारचे राहत असतात आणि हे अनेक प्रकारचे लोक राहत असताना महाराजांनी या ठिकाणी सगळ्या जड जीवांचा उद्धार करण्यासाठी हरिपाठ ग्रंथ निर्माण केला. आणि हरिपाठ ग्रंथाची निर्मिती केल्यानंतर महाराजांना समजलं की जगतामध्ये काही एकाच प्रकारचे लोक राहतात असं नाही. आणि संतांचं हे कार्य असतंय की जे तळागाळामध्ये असतात त्यांना आणि त्यांचा उद्धार करणे हे त्यांचं कर्तव्य असतं, त्यांचं ते इथे कर्तव्य ते समजत असतात. आणि बघा, अशाच प्रकारचा एक वात्रट मुलगा आणि श्रीमंताचा होता. श्रीमंताचा असल्या कारणाने सुंदर होता, तरुण होता आणि अशा प्रकारे असलेला तो मुलगा बाजारामध्ये फेरफटका मारण्यासाठी चाललेला आहे. बाजारात फेरफटका मारण्यासाठी चाललेला असताना त्या ठिकाणी एक माणूस आणि शालू विकण्यासाठी बसलेला आहे. आणि शालू विकण्यासाठी बसलेला असताना त्या ठिकाणी पाहिलं, हा बाजारामध्ये गेला. बाजारामध्ये गेल्यानंतर त्यानं बघितलं तर त्या ठिकाणी तो साधू म्हणजे तो एक प्रकारचा व्यापारी होता आणि तो शाल विकत होता. शाल विकत असताना त्या ठिकाणी हा वात्रट मुलगा गेला. विठ्ठल. आणि शाल विकण्यासाठी गेल्यानंतर त्यानं बघितलं एक साधू वृत्तीचा माणूस त्या ठिकाणी शाल विकण्यासाठी बसलेला आहे. त्यानं काय केलं, मागचा पुढचा विचार न करता शाल घेतली. शाल घेतल्यानंतर ती टरटार फाडली, त्याचे दोन तुकडे केले आणि दोन तुकडे केल्यानंतर.